काल अकलूज नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल लागला या निकालामध्ये अक्लूजच्या जनतेने जो जनादेश जनादेश दिलेला आहे अकलूजच्या जनतेने ज्या पद्धतीने भरघोस मतदान करून जनादेश दिलेला आहे त्यांनी दिलेला निकाल भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून आम्ही अतिशय विनम्रतेने स्वीकारतो प्रामुख्याने या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अकलूजमधील सज्जनशक्ती सामान्य नागरिक अकलूजमधील सर्व पत्रकार यांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी अकलूजच्या जनतेचे पत्रकारांचे आणि सर्व महायुतीच्या कार्यकर्त्याचे अतिशय मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणचा तालुक्याचा जबाबदार कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आम्हाला पार्टीच्या नेतृत्वाने सांगितलं की पूर्ण ताकदीने निवडणूक लढवायची आहे सत्तर वर्षात पहिल्यांदाच असं झालं की अकलूजमध्ये या ठिकाणी मोहिते पाटलांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीने ताकतीने पॅनल उभा केलं कमळ चिन्हावरती पॅनल उभा केला सव्वीस अधिक एक अशा पद्धतीचा पॅनल या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुती म्हणून शिवसेनेचे चार उमेदवार आणि बाकी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून आम्ही अतिशय ताकदीने या ठिकाणी लढलो अकलूजच्या जनतेने या ठिकाणी इतिहासात पहिल्यांदाच या ठिकाणी धनाढ्य असणाऱ्या संस्थानिक असणाऱ्या प्रस्थापित असणाऱ्या व्यवस्थेच्या विरोधात अकुलुदच्या जवळजवळ दहा हजार मतदारांनी आम्हाला या ठिकाणी त्यांचा कौल दिला जनादेश दिला आम्हाला मतदान केलं या सर्व मतदारांचं मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो या ठिकाणी जर बघितलं तर आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ पूजाताई कोथमिरे यांना जवळजवळ दहा हजार मतं अकुलुदच्या जनतेनं दिले यानंतर आपण जर बघितलं तर मतांची टक्केवारी जर बघितली तर निवडून जे विजयी उमेदवार नगराध्यक्षाचे झालेले आहेत त्यांना एक्कावन्न टक्के मतं आहेत आणि त्यांच्या विरोधात एकोणपन्नास टक्के मतं अकलूजच्या जनतेने दिलेली आहेत प्रामुख्यानं आपण जर सांगायला गेलो तर भारतीय जनता पार्टीच्या एकट्या कुणाच्याही कुबड्यानं घेता अकलूजमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला जवळजवळ एक्केचाळीस टक्के मतं पडली या ठिकाणी आपण जर या निवडणुकीत बघायला गेलो तर दोन आमदार एक खासदार राज्याचे माजी उपमुख्यमंत्री दोन साखर कारखाने तीन चार शिक्षण संस्था हजारो कर्मचारी या ठिकाणी यांच्यासाठी राबत होते परंतु भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता महायुतीचा सामान्य कार्यकर्ता इथल्या इथल्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात त्या ठिकाणी पाय रोवून उभा राहिला आणि कसलंही त्या ठिकाणी संस्थांचं बळ नाही कारखाने नाही काही नसताना अकलूजमधल्या द जवळजवळ दहा हजार लोकांनी आम्हाला मतदान केलं याच्यामध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे चार नगरसेवक निवडून आले महेश शिंदेसारखा एक चळवळीतला कार्यकर्ता अकुलूचा आवाज बनवून विरोधी पक्षाचा आवाज बनवून त्या सभागृहामध्ये असणार आहे एक सामान्य रिक्षा चालका रिक्षाचालक असणाऱ्या संतोष वाघमोडे यांच्या पत्नी सौ दीपाली वाघमोडे या ठिकाणी आमच्या नगरसेवक म्हणून निवडून आल्यात त्याचबरोबर आमचा दलित चळवळीतला कार्यकर्ता अतिशय सामान्य परिवारातून आलेला बौद्ध समाजातला कार्यकर्ता कसलंही राजकीय पाठबळ नाही आयुष्यभरामध्ये कुठलीही निवडणूक लढली नाही परंतु जनतेची कामं करणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हॉस्टेलसाठी संघर्ष करणारा राहुल लोंडेसारखा एक चळवळीतला कार्यकर्ता या ठिकाणी निवडून आला त्याचबरोबर माळी समाजातून असणारं एक चांगलं नाव जयश्रीताई एकतपुरे याही या ठिकाणी तेरा नंबर वार्डमधून मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या या सगळ्या निवडणुकीचं जर आम्ही चिंतन केलं तर त्यामुळं आमचे या निवडणुकीमध्ये तीन उमेदवार तीन उमेदवार आमचे अतिशय काठावर गेले आहेत आमचे गिरराज माने पाटील तीस पस्तीस मताने पडलेले आहेत आमचे वीस मताने असणारा सागर धोत्रे धोत्रेताई जे आहेत त्यांचा पराभव झाला आहे आमचा बाबा गायकवाडसारखा एक चांगला उमेदवार त्या ठिकाणी काही मतावर गेलेला आहे असे एक पाच सहा उमेदवार अतिशय अल्पमताने आमचे त्या ठिकाणी पराभूत झाले आहेत त्यामुळं नैतिक विजय आमचा आहे असं आम्ही त्या प्रभागामध्ये मानतो आपण जर बघितलं तर एकंदरीतच या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला उमेदवार भेटू नयेत म्हणून काही गुंडांना हाताला धरून धमक्या दिल्या आमच्या उमेदवाराला आमचे उमेदवार आम्हाला काही प्रमाणात निवडणुकीच्या तोंडावर बदलावे लागले कारण यांनी धमक्या दिल्या लोकांना अतिशय खालच्या स्तरावर जाऊन राजकारण करण्याचा यांनी एक अतिशय किळसवाणा प्रकार केला एकंदरीत <coughs> कुणालाही सोबत न घेता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सव्वीसपैकी बावीस उमेदवार आणि शिवसेनेचे चार उमेदवार असे शिवसेना भाजपा महायुती म्हणून अकलूजमधल्या जवळजवळ दहा हजार मतदारांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे एक सक्षम आणि अतिशय आक्रमक अतिशय अभ्यासूपणे विरोधी पक्ष म्हणून इथं जी ज्यांची सत्ता आली आहे त्यांच्या असणाऱ्या वेगवेगळ्या वेग इथल्या जनतेच्या विरोधात त्यांनी जर काही निर्णय घ्यायचा प्रयत्न केला कुणावर जर अन्याय केले तर एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून आमचे हे चार शिलेदार या ठिकाणी नगरपालिकेमध्ये ताकदीने यांच्या विरोधात लढतील ही सुरुवात आहे सत्तर वर्षात पहिल्यांदा या ठिकाणी यांच्या विरोधात कुणीतरी पॅनल उभा केला आहे आमची अचिवमेंट काय आहे तर यांना अकलूजच्या गल्लीबोळात फिरावं लागलं आमची अचिव्हमेंट काय तर या ठिकाणी यांना यांना या निवडणुकीमध्ये कधीच नाही तुम्ही पत्रकार याला साक्षीदार आहात कधी नाही ते मोहिते पाटलांना अकलूजमध्ये निवडणुकीमध्ये पैसे वाटावे लागले मोठ्या प्रमाणामध्ये पैसे खर्च करावे लागले लोकांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचं आमिष दाखवावं लागलं तरीसुद्धा अकलूजमधल्या जवळजवळ दहा हजार नागरिकांनी भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार पूजाताई कोथमेरे यांना मतदान केलं त्यामुळं एकंदरीतच आपण जर बघितलं तर ही निवडणूक आमच्यासाठी जरी पराभव हो असला तर नैतिक विजय आमचा झालेला आहे समोर ज्यांचा नैतिक पराभव झालेला हो आहे त्यामुळं सत्तावीस झिरो होईल भाजपचं एकसुद्धा निवडून येणार नाही परंतु अशा पद्धतीच्या वल्गणांना अकलूजच्या जनतेने उत्तर दिलेलं आहे आम्ही आमचा हा नैतिक विजय समजतो अकलूदच्या जनतेने जो काही जनादेश दिलेला आहे तो आम्ही अतिशय विनम्रपणे स्वीकारतो येत्या पाच वर्षामध्ये त्यांना जनतेने निवडून दिला आहे बघू अकलूदचा विकास किती करतायत त्यांच्या विकास कामाला आमच्या शुभेच्छा आहेत परंतु अकलूदच्या जनतेवर जर कोणी अन्याय केले काल राऊतनगरमधल्या एका कार्यकर्त्याने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम केलं म्हणून त्याच्या दारात जाऊन दगडं टाकले त्याच्या घराच्या समोर त्या तोफा त्याच्या घराच्या तो तोंडाकडे करून उडवल्या अशा पद्धतीचं राजकारण हे त्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल परंतु यांच्या विकृत व्यवस्थेच्या विरोधात आम्ही ताकदीने लढू या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे त्या संविधानाच्या आधारे लोकशाही मार्गाने यांनी जर कोणावर अन्याय केले गोरगरिबाला जर छळलं तर यांच्या विरोधात संघर्ष करू अकुलच्या जनतेने यांना निवडून दिलं आहे हे कशा पद्धतीने विकास करतायत आम्ही बघू आणि पुन्हा एकदा पूर्ण ताकदीने या ठिकाणी अकलूजमध्ये आम्ही निवडणुका लढवू इथल्या जनतेसाठी लढू लवकरच अकुल शहरामध्ये भव्य भारतीय जनता पार्टीचं कार्यालय त्या ठिकाणी आम्ही सुरू करतो आहे आणि रोज जनतेसाठी आम्ही इथं उपस्थित राहू आमचे पूर्ण टीम या ठिकाणी सर्व नगरसेवक सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही जनतेमध्ये जाऊ अकलूजची निवडणूक याचं जर एका वाक्यात जर वर्णन करायचं असेल तर मोहिते पाटलांचा विजय म्हणजे समोरचा विरोधकांचा विजय म्हणजे त्या ठिकाणी एखादं पेशंट आय सी यूमध्ये असतं आय सी यूमधून ते जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट होतं त्यानंतर त्याची तब थोडंसं त्यांना बरं वाटतं मुळात यांचा विजय हा आय सी यूमधून जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट झालेला विजय हे आमची एकेवाक्यामधली भूमिका असेल परंतु या ठिकाणी अकलूच्या जनतेने दिलेला जो जनादेश आहे तो अतिशय विनम्रपणे आम्ही स्वीकारतो अकलूच्या जनतेचे हा जोडून धन्यवाद व्यक्त करतो आमचे चार शिलेदार या ठिकाणी अकलूजमधल्या तेरा वार्डवर लक्ष ठेवतील इथल्या जनतेचे प्रश्न उचलतील अकलूजमधल्या एकाही व्यक्तीला बांधकाम परवान्यासाठी पैसे द्यावा लागणार नाहीत याच्यासाठी हे चार कार्यकर्ते त्या ठिकाणी जीवाचं रान करतील जनतेसाठी लढतील अकलूजमध्ये कोणाचीही जमीन डापली जाणार नाही विरोधात आंदोलन करतील आम्ही पूर्ण ताकतीने माळसिरस तालुका भारतीय जनता पार्टी या चार कार्यकर्त्याच्या मागे पूर्ण ताकदीने उभं राहील मी राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी साहेब यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो या निवडणुकीमध्ये हे कार्यकर्त्याची निवडणूक होती आणि या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद दिले त्यामुळेच आम्ही ताकदीने लढू शकलो पालकमंत्री जयकुमारजी गोरेसाहेब यांनीसुद्धा या, या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम केलं या सगळ्या नेतृत्वांचा आम्ही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो भारतीय जनता पार्टी या ठिकाणी पूर्ण ताकतीने लढेल एवढाच विश्वास मी आकृतच्या जनतेला देतो जिल्ह्यामध्ये नाही मुळात माळशिरस तालुक्यामध्ये तुम्ही पत्रकारिता इतक्या वर्ष झालं करता माळशिरस अकलूजमध्ये मध्ये कधी इतके मत मोहितेपाटला चिरोधात गेले होते का याचा आपण विचार करा आमची अचिव्हमेंट आहे दहा हजार मत जवळजवळ अकलूजच्या जनतेने आम्हाला दिले मोहितेपाटला चिरोधात आमचे उमेदवार चार उमेदवार पंचवीस पन्नास तीस मताने पडले या ठिकाणी आपण एक स्वीकारावच लाव गेला आपल्याला पत्रकार म्हणून की मोहिते पाटलांची ताकद इथले असणारे कारखाने इथले शिक्षण संस्थेतले कर्मचारी ज्या पद्धतीने वापरले जातात ज्या पद्धतीने इथल्या लोकांना टॉर्चर केलं जातं त्यामुळं हा त्या ठिकाणी निकाल आहे परंतु ठीक आहे आम्ही कमी पडलो आम्ही कुठं ना कुठं कमी पडलो आम्ही आमचा पराभव विनम्रपणे स्वीकारतोय आणि येत्या काळामध्ये त्या ठिकाणी चांगलं काम करून अकलूच्या जनतेसाठी सेवा करण्याचं काम आम्ही करतो घायल हो इसलिए गातो को हा डायलॉग दुरंधर जमा हो त्याच्या पुन्हा डान्स केला तर त्याबद्दल आपली प्रतिक्रिया माझं त्यांना एकच उत्तर असेल दम है कितना दमन में तेरे देख लिया है देखेंगे कदम कदम पर लढेंगे लढे है तुमसे कदम कदम पर लढेंगे तुमसे पहिल्या टप्प्याचं मतदान झाल्यानंतर सात सात प्रभागाची मतमोजणी झाल्यानंतर मोहिती पाटांच्या चौदा जागा आल्या त्यानंतर ज्या प्रतिक्रिया बघितल्या त्या पूर्ण तुमच्या निगेटिव्ह होत्या पराभव हा अनेक मोठमोठ्या लोकांचा झाला आहे विजय मोहिते पाटील उपमुख्यमंत्री असताना आदरणीय विजय दादांचा पंढरपूरच्या लोकांनी चाळीस हजार मतांनी भगीर त्या ठिकाणी भारत नाना भालकेने पराभव केला मग आम्ही म्हणायचं का पंढरपूरच्या लोकांनी अकलूचं पार्सल इकडे पाठवलं आदरणीय सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांचा पराभव श्यामराव पाटलांनी एकोणीसशे सत्त्याहत्तरला केला त्यामुळं पाने उलटल्यानंतर बरंच काही निघतं त्यामुळं येत्या अकलूजच्या जनतेने माळशिरस तालुक्यातल्या जनतेने यांच्या सगळ्या प्रश्नाला उत्तर दिलेले आहेत त्यामुळं आता आम्ही म्हणायचं का भारत नाना बालकेंनी यांचं अकलूजचं पार्सल चाळीस हजार मतांनी हरवून या ठिकाणी अकलूजला पाठवून दिलं पराभव पराभव असतो त्यामुळे पराभव झाल्यानंतर खचू नये आणि विजय झाल्यानंतर माजू नये हे मानणारा मी कार्यकर्ता आहे त्यामुळे त्यांनी त्यांचं चिंतन करावं दोन हजार नऊला ला त्या ठिकाणी अकलूजचं पार्सल पंढरपूरने अकलूजला पाठवलं होतं हेही आज त्यांनी लक्षात ठेवावं आणि भारतनाना भालकेंचा रोज फोटो बघावा मग पार्सल कसं आलतं त्यांच्या लक्षात येईल परिषद पंचायत समिती भारतीय जनता पार्टीची काय भूमिका असेल तुमच्याबरोबर आरपीआय नाही येणारा काळ या सगळ्या गोष्टीला उत्तर असेल आमच्यासोबत सर्वांनी यावं असा आमचा प्रयत्न असतो परंतु शेवटी भारतीय जनता पार्टी एक ताकदीचा पक्ष माळसिरस तालुक्यात आहे आम्ही या तालुक्यामध्ये या ठिकाणी एक मोहिते पाटील विरोधात एक चांगला पर्याय म्हणून इथल्या जनतेने आम्हाला निवडलेला आहे त्यामुळे चर्चा होतील तिसरी आघाडी चौथी आघाडी याचे सगळे फोगे फुटलेले त्याबद्दल पुन्हा बोललेलं बरं हेच मोहिते पाटील जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणच्या नगरपंचायत नगर परिषदेवर आम्ही काय आता मोहिते पाटील तुतारीचे खासदार आहेत तुतारीची किती ठिकाणी म्हाडा लोकसभेमध्ये सत्ता आली मसवडमध्ये तुतारीचं एकवीस झिरो करून टाकलं या भाऊने त्या ठिकाणी फलटणमध्ये रणजितदादा नाईक निंबाळकरांचे नगराध्यक्ष निवडून आले आणि समोर बावीस उमेदवार निवडून म्हणजे नगरसेवक आणि हे म्हणून तेवीस निवडून आले करमाळेमध्ये काय झालं करमाळेमध्ये त्या ठिकाणी मोहिते पाटील तिथं समोरच्या उमेदवाराकडून प्रचाराला गेले होते परंतु तिथं त्या ठिकाणी मोहिते पाटलांचा उमेदवार पडला आणि अपक्ष उमेदवार निवडून आला आपण कुर्डवाडीमध्ये बघा आपण मैंदरगी असेल किंवा अक्कलकोट असेल या भागामध्ये नगर नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्या पंढरपूरमध्ये ज्या भारत नाना भालकेंनी यांचा पराभव केला होता त्यांच्या सुनबाई निवडून आल्या त्या काही मोहिते पाटलांच्या थोड्यात त्यानंतर आपलं मंगळवेड्यामध्ये जर बघितलं तर तिथली स्थानिक आघाडी आहे त्यामुळे यंत्रणा काय आहे की कुणाचा विजय झाला की तो आमच्यामुळं झाला अशा पद्धतीने छाती वाढवायची सवय आहे आणि नाही याचं उत्तर आपल्याला दिसलंय तू तारी कुठेही निवडून आलेली नाही आहे भारतीय जनता पार्टी आल्या शिंदे शिवसेनेच्याही त्या ठिकाणी सांगोला असेल मोहोळ असेल किंवा बाकी काही ठिकाणी शिंदे सेनेचे नगराध्यक्ष निवडून आले शिवसेनेचे त्यामुळं एकंदरीत जर आपण बघितलं तर

नाही याच्याबद्दल आम्हाला माहिती नाही ऍक्च्युअली परंतु अशा पद्धतीने महिलांवरती हात टाकणं दम देणं हे काही मार्धमणुकीचे लक्षण नाही आहेत त्यामुळे येत्या काळामध्ये आकलूची जनता बघेल की यांनी कशा कशा पद्धतीने केलंय त्यामुळं आम्ही ताकदीने लढू कुणावर अन्याय होऊ देणार नाही आमचे चार नगरसेवक पूर्ण ताकदीने यांच्या विरोधात लढतील आमदार उद्धवराव जानकरणी नाही त्यांच्याबद्दल बोलावं इतके ते आता राहिलं नाही ते काही बोलतात त्याच्यामुळं मला तर मला तर मुळात त्यांच्यावर मानस उपचार तज्ज्ञाकडे उपचार चालू आहेत गोळ्या सुरू आहेत त्यांना त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं <laughs> <laughs> आहे नाही आम्ही असं मानत नाही आम्ही या ठिकाणी प्रयत्न चांगले केले पंढरपूरमध्ये अकरा हजार नगराध्यक्षाचा उमेदवार पडला आहे सांगोल्यामध्ये हे झालं आहे आम्ही त्या ठिकाणी जवळची फाईट दिली आमचा प्रयत्न जरी अयशस्वी झाला असेल तर प्रयत्न चांगला केला आम्ही त्यामुळं आम्ही या विषयामध्ये कार्यकर्त्यांशी चर्चा करू आमच्या अपयशाची कारणंही आम्ही शोधून काढू त्यामुळे येत्या काळामध्ये आम्ही पराभवाने खचून जाणार नाही सामान्य जनतेच्या सोबत राहू अकलूजमध्ये भारतीय जनता पार्टीचं कार्यालय सुरू करू इथं जनता दरबार होतील इथं आमचे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री येतील राज्याचे नेते या ठिकाणी प्रवास करतील अकलूजमध्ये संघटनात्मक बांधणी भारतीय जनता पार्टीची चांगली झाली पाहिजे याच्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न आहे त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं मी सांगितलं ना अशा विषयाबद्दल न बोललेलं बरं ते काय बोलतात काय नाही पत्रकारामध्ये आणि सामान्य जनतेमध्ये तो चष्टेचा विषय झालेला अकलूच्या जनतेचा आवाज बनून भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक या ठिकाणी पूर्ण ताकदीने अकलूदच्या जनतेचे प्रश्न सभागृहात मांडतील अकलूदच्या सामान्य जनतेवर अन्याय होऊ देणार नाहीत जिथे अन्याय असेल त्या ठिकाणी संवैधानिक मार्गाने विरोध करतील आणि आम्ही सगळे सोबत मिळून अकलूच्या विकासासाठी अकुलच्या जनतेसाठी अकुलूच्या गोरगरीब सामान्य वंचित दलितांसाठी आम्ही सर्व मिळून पूर्ण ताकदीने लढू हा मी अकलूदच्या जनतेला विश्वास देतो नाही मुळात भैया मंडलाध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे त्यामुळं आमचे महादेव कावळे सुजय माने पाटील आमच्या असणारे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे सैनिक आहेत आणि आमच्याकडे जी जबाबदारी पार्टी देते ती कार्यकर्ता विनम्रपणे स्वीकारत असतो त्यामुळे जी काही जबाबदारी त्यांच्यावर देऊ ते शंभर टक्के चांगल्या पद्धतीने यशस्वी पार करतात नाही भविष्यातली वाटचाल मी कार्यकर्ता आहे कार्यकर्ता म्हणून काम करत राहील पार्टीने जी जबाबदारी दिली त्याच्यासाठी झोकून देऊन काम करणारा कार्यकर्ता आहे चळवळीतला कार्यकर्ता आहे त्यामुळं अशा पद्धतीच्या एखाद्या पराभवाने किंवा याने खचणारे आम्ही कार्यकर्ते नाही ताकदीने लढू येत्या काळामध्ये अकलूजमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून इथल्या जनतेच्या सोबत राहू आणि इथल्या जनतेचे प्रश्न सोडू नाही सुजयसिंह माने पाटील दारू पित नाही नाहीत सुजयसिंह पाटील दारू पिऊन कुणाला शिवाय देत नाहीत सुजयसिंह माने पाटील कुणाच्या जमिनी हाणत नाहीत सुजयसिंह माने पाटील त्या ठिकाणी कुणालाही त्रास देत नाहीत सज्जन व्यक्ती आहेत त्यामुळं सज्जनांना त्रास आहे संतांना त्रास झाला आहे भारतन्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रास झाला आहे सामान्य जनते सज्जन शक्ती जी जी समाजात असते त्याला टार्गेट करण्याचं काम असे विकृत लोकं करत असतात परंतु आम्ही ते फुलं म्हणून स्वीकारतो तुम्ही कितीही दगडं मारले तर त्या दगडाला आम्ही फुलं म्हणून स्वीकारतो आम्ही ताकतीने लढू तुमच्या डोळ्यात डोळे घालून लढू एवढंच आमचं सुजय माने पाटलाकडून त्यांना संदेश आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये तिकडे महायुतीबाबत आपण बोलताय महायुतीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलं म्हणतात महायुतीमध्ये असणारा पक्ष आर पी आय असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट असेल आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ह्या दोघांना सोबत घेऊन किंवा शिंदे साहेबांची शिवसेना असेल सगळ्यांना सोबत घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार आहात का नाही आमचा प्रयत्न असतो परंतु आम्ही शक्तीनुसार प्रयत्न करतो म्हणजे कोणाला अकलूज वेगळं आहे तालुका वेगळा आहे त्याच्यामुळं या विषयामध्ये चर्चा करू आम्ही हातपुढं करू त्यांनी टाळी दिली तर बघू परंतु एका हाताने टाळी वाजत नाही त्यांच्या टाळीचे आम्ही हे करू परंतु आर पी आय आमचा मित्रपक्ष आहे त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या बाबतीत सकारात्मक आहोत येत्या काळामध्ये आर पी आय आठवले साहेबांचा जो पक्ष आहे त्यांना सोबत घेण्याचा आमचा प्रयत्न निश्चित असेल आणि आमच्याकडून आम्ही त्यांना हातपुढं केलेला आहे निश्चित ते आमच्या टाळीला हात पुढं करतील हा विश्वास आहे या निवडणुकीमध्ये आम्ही भरपूर काही शिकलो अकलूजमधले मधले असणारी वाईट परिस्थिती अकलूजमध्ये गोरगरीब वंचित दलितांचे असणारे हाल अकलूजमध्ये असणारे स्लममधल्या गोरगरिबांना पत्र्याच्या खोलीत राहावं लागत आहे घरकुल इतक्या दिवसात हे देऊ दिवसा शकले नाही अकलूजमधले अनेक प्रश्न आम्ही बघितले जवळून बघितले यांच्यासाठी अकलूजच्या निवडणुकीतून काय शिकलो अकलूजच्या निवडणुकीतून अकलूजमधल्या गरिबांचे दलितांचे वंचितांचे जे हाल आहे यांच्यासाठी काम करण्याची प्रेरणा भेटली इथं काम केलं पाहिजे हे गरीब लोको, लोको, <coughs> आ, लोक सामान्य लोक यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे याच्यासाठी आम्ही येत्या काळामध्ये काम करू तीच आमच्यासाठी प्रेरणा असेल आणि हेच आम्ही अकलूजच्या निवडणुकीतून शिकलो आहे सोलापूर लोकसभा विधानसभा कसं आहे मोहिते पाटलांना मॅनेज विरोधक लागतो आपण समजून घेतलं पाहिजे मोहिते पाटलांना मॅनेज विरोधक लागतो राम सातपुते डोळ्यात डोळे घालून बोलणार आहे त्याच्यामुळं त्यांनी कितीही वल्गना केल्या काही केल्या तर राम सातपुते तीन नाही तीनशे पराभव झाले तरी खचून जाणार नाहीये तुमचे काळे धंदे जनतेच्या समोर ठासून एकदम त्या ठिकाणी आम्ही मांडायला तयार आहोत अहो सत्तर वर्षात तुम्हाला विजय चौकात छाती बदडायची वेळ राम सातपुतीने आणली याच्यापेक्षा मोठं काय तुम्हाला या ठिकाणी रडायची वेळ आणली गल्ली बोळात अकलूजच्या तुम्ही फिरत होते अकलूजमध्ये पैसे वाटायची वेळ तुमच्यावर राम सातपुते म्हणजे भारतीय जनता पार्टीने आणली त्यामुळे यांनी काय बोलावं त्याच्यामुळे त्यांनी काय बोलावं हा त्यांचा अधिकार आहे परंतु अकलूजच्या जनतेने दाखवून दिलं की इथं एकट्या भारतीय जनता पार्टीला कुणाच्याही कुबड्यानं घेता भारतीय जनता पार्टी शिवसेनेला या ठिकाणी दहा हजार मतं जवळजवळ पडले यांच्या विरोधात अकलूजमधल्या एकोणपन्नास टक्के लोकांनी मतदान केलं आहे काठावर पास झालेल्यांनी त्या ठिकाणी फार वल्गना करू नयेत काळ सुरू झाला आहे उतरती कळा सुरू झाली आहे दोन हजार नऊच्या पराभवानंतर तुम्हाला उतरती कळा लागलेली आहे माझी माझा दावा आहे सिंह मोहिते पाटलांनी भविष्यात या ठिकाणी अकलूज माळसिरस विधानसभेचं जेव्हा केव्हा आरक्षण उठेल तेव्हा उभं राहावं त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचा आमदार होईल हा मी विश्वासाने सांगतो त्यामुळे या लोकांच्या वलगना याच्यावरती मी बोलणार नाही ते व्यक्तिगत बोलू शकतात टार्गेट करू शकतात काही बोलू शकतात सोशल मीडियावर त्याला या ठिकाणी टीका कोणावर होत नाही टीका सगळ्यावर होत असते त्याच्यामुळे येत्या काळामध्ये आम्ही कामाने उत्तर देऊ विकास कामाने उत्तर देऊ इथल्या जनतेसोबत लढू मेम्स तयार करणं टीका करणं चेष्टा करणं अशाच पद्धतीची चष्टा यांनी भारतनाना बालकींची दोन हजार नऊला केली होती पंधरा हजार मतं पडतील म्हणायचे परंतु मंगळवेड्यावरून पंढरपूरवरून यांचं पार्सल पाठवलंच ना जनतेने त्याच्यामुळं ते तर उपमुख्यमंत्री होते राज्याचे त्यामुळं मला फार बोलायला लावू ला नका बोल जास्त बोललो तर त्या ठिकाणी बरंच काही उघडं पडेल येत्या काळामध्ये पूर्ण ताकतीने यांच्या विरोधात लढणार मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता आहे अजिबात अहंकार नाही मी जमिनीवरचा कार्यकर्ता यांच्या विरोधात पूर्ण ताकदीने इथली भारतीय जनता पार्टी महायुती म्हणून आम्ही लढू इथल्या जनतेसाठी लढू सामान्यांसाठी लढू दीन दलित वंचितांसाठी लढू आणि अकलूजमध्ये पूर्ण ताकदीने येत्या काळामध्ये आम्हाला जी जवळजवळ दहा हजार मतं पडलेत इथल्या जनतेसाठी एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून आम्ही ताकदीने लढू जे उत्तमराव जानकरांना कधी तीस पस्तीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत जमलं नाही एक ग्रामपंचायत सदस्य निवडून आला नाही त्यांनी भाजपबद्दल न बोललेलं बरं आहे आम्ही चार नगरसेवक निवडून भाजपाचे आणले दहा हजार मतं मोहिते पाटलाच्या विरोधात अकलूजमध्ये भाजप शिवसेनेने इथं घेतले त्यामुळं त्यांनी या सगळ्या विषयावरनं बोललेलं बरं आम्हाला काय करायचं आम्ही कसं लढायचं आम्ही पराभवातून शिकणारी माणसं आहोत येत्या काळामध्ये लढू या पत्रकार परिषदेचा समारोप एकाच वाक्याने करतो की भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने या ठिकाणी लढली इथला कार्यकर्ता लढला इथल्या कार्यकर्त्यांनी संघर्ष केले इथली सामान्य जनता इथले असणारी सज्जनशक्ती इथले असणारे व्यापारी डॉक्टर्स इंजिनियर्स या शहरामधले सगळी मायमाऊली शहरातले सर्व पत्रकार यांचा आम्ही अतिशय मनपूर्वक आभार व्यक्त करतो अकोलूदच्या जनतेने अकलूदच्या जनतेने जो काय जनाधार जनादेश दिला आहे तो आम्ही अतिशय विनम्रपणे स्वीकारतो इथल्या जनतेसाठी आमचे हे चार शिलेदार दिवसरात्र काम करतील लढतील आणि अन्यायाच्या विरोधात संघर्ष करतील एवढंच एवढाच विश्वास मी अकलोतच्या जनतेला देतो धन्यवाद